अ, काय नाव सर तुमचं?
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण नवले.
बरं.
मला माझ्या उजव्या हाताला एक सात आठ दहा वर्षापूर्वी क्रिकेट खेळताना लचका बसलेला होता आणि त्यानंतर सततचा प्रवास, कायम फिरणं असल्या कारणानं मला बॅक पेनचा बऱ्यापैकी त्रास होत होता उजव्या हाताला आणि पाठीमागच्या साईडला इथे.
बरं. बरं. किती दिवसापासून त्रास होता सर तो?
तर मला एक पाच सात वर्षापासून त्रास होत होता जवळपास.
बरं. कुठे दाखवलं नाही मग आपण याकरता?
अं, बऱ्याच ठिकाणी दाखवलं होतं, पण तात्पुरता इलाज त्या ठिकाणी व्हायचा.
हं, हं.
पण माझे मित्र राजेंद्र काशीद यांच्या रेफरन्सने आपण शिंदे अँक्युपंक्चर डॉक्टर शिंदे सरांकडे आलो होतो.
हं, हं.
तेही मित्रच निघाले आमचे आणि त्यांच्या माध्यमातून मी एक आठ ते नऊ दिवसाची थेरपी घेतली आणि तेव्हापासून एक दीड वर्ष झालं जवळपास ट्रीटमेंट घेऊन मी, तेव्हापासून कुठल्याही प्रकारचा मला त्रास नाही.
<chuckles> हं, हं. हं, हं. अच्छा.
हां, अतिशय
पहिला किती त्रास व्हायचा आणि केव्हा त्रास व्हायचा ड्रायव्हिंग?
भरपूर त्रास व्हायचा. प्रवास केल्यानंतर रात्री जास्त त्रास व्हायचा.
हं, हं.
हम्म. ठणक उठायची जवळपास उजव्या हाताला.
अच्छा.
हम्म.
मग अ, उपचार करून कसं वाटलं? बरं वाटलं उपचार करून?
हा, डे बाय डे फरक पडत गेला आणि त्यानंतर मग आठ नऊ दिवसाचा कंप्लीट कोर्स केल्यानंतर अं, त्रास माझा शंभर टक्क्यावरून एकदम झिरो टक्क्यावरती आला.
हं, हं. आता मग आता एक दीड वर्ष उपचार करून झालेत, तेव्हापासून काहीच त्रास नाही?
नाही, अजिबात नाही, त्रासच नाही काही.
बरं.
हो, धन्यवाद.
चालेल. ओके.
आणि शिंदे ॲक्युपंक्चरसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
अशीच रुग्णसेवा तुमच्या हातून घडावी.
चल, thank you.